त्यानंतर येणारा जो काळ आहे म्हणजे पहाटेचे 6 ते सकाळचे 10 हा काळ कफदोषाचा सांगितला आहे. तर ह्या काळामध्ये तुम्ही व्यायाम करू शकतात. व्यायामासाठी हा सकाळचा काळ अतिशय उत्तम सांगितला आहे. कफाच्या काळामध्ये आपलं जे बल आहे ते प्रबल असतं, शक्ती चांगली असते, त्यामुळे ह्या काळामध्ये केलेला व्यायाम आपल्या संपूर्ण शरीराला ताकद देणारा असतो. बरेच जण वेळोवेळी व्यायाम करतात, जिम करतात, बरेच जण संध्याकाळी करतात, तर काही जण रात्री देखील करतात. आणि अशा प्रकारे अवेळी केलेला व्यायाम हा शरीराला फायदा देण्याऐवजी नुकसानदायक ठरू शकतो. कारण की वातदोषाच्या काळामध्ये केलेला व्यायाम हा शरीराचे कर्षण जास्त करतो, शरीराला जास्त प्रमाणामध्ये थकवतो. त्यानंतर आयुर्वेदामध्ये जी दिनचर्या सांगितली आहे त्या दिनचर्येनुसार व्यायाम, आंघोळ वगैरे सर्व आटोपून घ्यावं आणि मग हळूहळू आपला जो अग्नी आहे, आपली जी भूक आहे ती उघडते, हळूहळू भूक लागायला सुरुवात होते. तर सकाळी जशी जशी भूक लागते तसं तसं आपण आहार घ्यावा. जर तुम्हाला चांगली भूक लागली असेल तर व्यवस्थितरित्या तुम्ही हेवी ब्रेकफास्ट करू शकतात, परंतु जर तुमची भूक कमी असेल तर अशा वेळी तुम्ही लाईट फूड खावं, हेवी ब्रेकफास्टच्या मागे लागू नये. ऍक्च्युली पित्ताची जी वेळ आहे ती सकाळचे 10 वाजल्यापासून ते दुपारचे 2 वाजल्यापर्यंतची असते आणि ह्या काळामध्ये म्हणजे जवळपास 12 वाजेच्या सुमारास जो घेतलेला आहार असतो तो व्यवस्थितरित्या पचतो. तर ह्या काळामध्ये तुम्ही चांगलं हेवी मील घेऊ शकता, म्हणजे चांगल्या प्रकारचं जेवण ज्यामध्ये षड्रसात्मक आहार, स्निग्ध आहार असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचा आहार तुम्ही दुपारच्या 12 वाजता जर घेतला तो व्यवस्थितरित्या पचतो, त्यातील जे न्यूट्रिएंट्स आहेत ते व्यवस्थितरित्या इंटेस्टाईन मध्ये ऍब्झॉर्ब होतात. कारण की हा जो काळ आहे तो पित्ताचा काळ आहे. तर जे आपले स्मॉल इंटेस्टाईन जे आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स, मिनरल्स ऍब्झॉर्ब होत असतात आणि पित्तधरा कला आणि स्मॉल इंटेस्टाईन ही आयुर्वेदानुसार एकच सांगितली आहे. म्हणून ह्या काळामध्ये घेतलेला आहार हा अतिशय योग्य समजला जातो.